नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
समडोळी कोथळी बंधाऱ्यावरील दगड कोसळले. कोथळी तालुका शिरोळ येथील वारणा नदीवरील बंधाऱ्याच्या पिलरचे दगड निघून पडत आहेत. त्यामुळे दोन जिल्ह्याला जोडणाऱ्या आणि अनेक गावांच्या पाण्याचा प्रश्न मिटवलेल्या या बंधाऱ्याला धोका निर्माण झाला आहे. हा बंधारा ताबडतोब दुरुस्त करावा अशी मागणी शेतकरी वाहनधारक बंधारा बचाव कृती समितीने केली आहे. कोथळी तालुका शिरोळ हद्दीत वारणा नदीवर असलेला कोल्हापुरी बंधारा कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यातील गावांना संजीवनी ठरला आहे. या बंधाऱ्यातील पाण्यामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील अनेक गावांना पिण्याची आणि शेतीच्या पाण्याची सोय झाली आहे. गेल्या 4 वर्षांपूर्वी यातील 3 पिलर ढासळले होते, तेव्हा प्रसारमाध्यमांनी जोर धरल्याने 3 पिलर दुरुस्त केले होते. पण आता पुन्हा या बंधाऱ्याच्या 4 पिलरचे दगड कोसळत आहेत. त्यामुळे या बंधाऱ्याला पुन्हा धोका निर्माण झाला आहे. यामुळे यंदाच्या पावसाळी हंगामात महापूर आल्यास बंधारा टिकणे कठीण असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यातील 30 गावांचा पाणी प्रश्न निर्माण होणार आहे. विशेष म्हणजे या बंधाऱ्यावरून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील अनेक गावांची वाहतूक सुरू आहे. पण बंधाऱ्याचे पिलरचे दगड निखळू लागल्याने बंधारा कधीही पडेल अशी भीती शेतकरी, वाहनधारक व बंधारा बचाव कृती समिती वर्गातून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे या बंधाऱ्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी होत आहे.